Ahilyanagar शहरातील रस्त्यांच्या कामामध्ये कोट्यावधींचा घोटाळा झाल्याचा आरोप आज सकाळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते खासदार संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत केला होता. तर संबंधित घोटाळ्याचे पुरावे आणि निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिले असून Ahilyanagar महानगरपालिकेत लोकप्रतिनिधी, प्रशासन, ठेकेदारांचे संगनमत असल्याचे आरोप यावेळी खासदार संजय राऊत यांनी केले आहे. यावर Ahilyanagar महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. महानगरपालिकेत सुमारे सातशे शहात्तर रस्त्यांच्या कामात कोट्यावधी रुपयांचा घोटाळा झाल्याचं मीडियातून दाखवलं जात आहे. असा कोणताही घोटाळा Ahilyanagar महानगरपालिकेत झालेला नाही, अशी तक्रार माझ्यापर्यंत आलेली नाही. शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयाच्या नावाचा बनावट टेस्ट रिपोर्ट केल्याचा आरोप आहे, त्याबाबतही तक्रार पाहण्यात आलेली नाही. मात्र बनावट टेस्ट रिपोर्ट म्हणजे त्याचा अर्थ काम झालेलं नाही असा होत नाही, असे सांगत रस्त्याच्या कामांमध्ये कोणताही घोटाळा, अपहार झालेला नसल्याचे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी स्पष्ट केले आहे.
अद्यापर्यंत आमच्यापर्यंत ती तक्रार पोचलेली नाही, परंतु ऐकलेल्या माहितीनुसार अशी माहिती मिळते की बाबा वीस आणि वीसशे वीस ते तेवीसच्या दरम्यानच्या कामाबाबतची त्यांनी तक्रार केलेली आहे, परंतु ही तक्रार वस्तुस्थितीला धरून नाही. कुठलीही बोगस कामं या महापालिकेमार्फत झालेली नाहीत किंवा कामे न होता बिलं देण्याचा वगैरे प्रकार अजिबात झालेला नाही आणि होतही नाही. ही वस्तुस्थिती नाही आहे. मुळामध्ये इतक्या मोठ्या रकमेची कामं देखील झालेली नाही आणि Ahilyanagar शहरातील नागरिक जागरूक आहेत. काही जरी चुकीचं झालं तरी त्याचा मोठ्या प्रमाणात तक्रारी महापालिका प्रशासनापर्यंत येतात आणि नागरिकांच्या तक्रारीची देखील आम्ही दखल घेऊन त्या आम्ही गोष्टी करेक्ट करण्याचा नेहमीच प्रयत्न करतो. महापालिका ही मनपा अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासनुसार चालते आणि लोकशाही प्रक्रियेमध्ये जे लोकप्रतिनिधी आहे त्यांचे काही इनपुट्स घेतले जातात. शेवटी या शहरातील जनतेनेच त्यांना निवडून दिलेलं आहे, त्यांना त्या समस्येची जाणीव आहे आणि काही समस्या सोडवण्यामध्ये त्यांचे इनपुट्स देखील महत्त्वाचे असतात, त्यामुळे त्यांच्याशी संपर्क साधणे काही गैर नाही.